बघा गेली चार टर्म त्या मीराबाईंदर शहराचे मी आमदार आहे आणि अतिशय शांत शहर म्हणून ते ओळखलं जातं कधी कधी पोलिसांच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं मी आताच मीना भाईंदर शहरचे जे पोलीस आयुक्त मधुकर पांडे त्यांच्याशी बोलतो आणि मी पूर्ण नाराजी व्यक्त केली की शेवटी व्यापाऱ्यांनी जर तीन दिवसापूर्वी मोर्चा काढला असेल आणि त्या मोर्चाला तुम्ही परवानगी नाही दिलं असं तुम्ही म्हणत असाल तर मराठी एकीकरण समितीचे जे काही कार्यकर्त्यांनी तुमच्याकडे विनंती केली होती आणि तुम्हाला जर परवानगी द्यायची नव्हती तर तुम्ही नसते दिली तरी चाललं असतं परंतु रात्री बेरात्री कार्यकर्त्यांची धरपकड करून अशा प्रकारे जर एखाद्या राजकीय पक्षाचा अजंठा शहरात चालवण्याचं भूमिका जर तुमच्या माध्यमातून अशी होत असेल तर त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मी शहर करणार सहन करणार शेवटी मी सुद्धा मंत्री आणि आमदार नंतर आहे मराठी आधी आहे आणि आमच्या मराठी एकीकरण समितीची लोक गेले अनेक वर्ष शिवजयंती साजरी करतात मराठी उत्सव साजरे करतात ठीक आहे कुठल्या तरी राजकीय पक्ष त्यामध्ये घुसले असतील मोर्चाच्या माध्यमातून ती गोष्ट नंतरची आहे परंतु मराठी एकीकरण समितीची मंडळी जर काम करत असेल तर त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका ही प्रताप सरनाईकची आहे आणि अशा प्रकारे पोलीस आमच्या सगळ्या मराठी बांधवांना रात्री बेरात्री जर घरात घुसून त्यांना उचलत असतील त्यांना आत्महत्या टाकायचं असेल नोटिस देत असतील तर प्रताप साद नाईक तर ते आता राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात माझी स्पष्टपणे नाराजी व्यक्त करणार आहे जाणीवपूर्वक शहराचं वातावरण बिघडवण्याचा हा प्रकार आहे असा माझा आरोप आहे नाही नाही गृह खात्याचा हस्तक्षेप नाही आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांशी या विषयावर आज बोलतोय परंतु गृह खात्याचं असं कधीच गृह खात्याला सांगणार नाही की तुम्ही याला अरेस्ट करा त्याला अरेस्ट केला रात्री देरात्री करा उलट शांतता प्रिय मार्गाने होत असते तुम्ही चिथवण्याचा प्रयत्न करताय असं त्या पाठीशी कारण होत कारण रात्री देरात्री तुम्ही गरजच काय पोलीस सक्षम आहेत पोलिसांनी मोर्चा काढून द्यायला पाहिजे होता आणि जर शांतता प्रिय मार्गाने जर होत नाही तर निश्चितपणे त्याने काढता त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती पण मोर्चा जर तुम्ही कारवाईचं जर मागून केलं तर ते योग्य नाही आमची तुलना काही काही वेळेस लोक माहीत सरकारची तुलना इंटरनेटच्या बरोबर करायला लागलेली आहे असं बरोबर सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना अशी तुलना सामान्य जनतेकडून किंवा मराठी एकीकरण समितीकडून होत असेल तर ते तुम्ही योग्य हो माझं म्हणणं हे मोर्चा काढल्यानंतर तुम्ही करायला पाहिजे ना काय रात्री वेळात मी कोणाला अटक करायची वगैरे घरच होते तुम्हाला सांगा जी ताकद तुम्ही ना दोन दिवसापासून दाखवत आहे ती ताकद मोर्चा काढणे आमदार नी नंतर आहे मी मराठी आधी आहे आणि मराठी एकीकरण समितीची मोर्चा जर निघत असेल किंवा शांतता मार्गाने ता ते जर पुन्हा आंदोलन करत असेल तर प्रताप सरदेखान हे शहराचा आमदार म्हणून माझं ते कर्तव्य देखील मराठी एकीकरण समिती के मोर्चा केले परमिशन मागे पोलीस कोण परमिशन नाही देत चार दिन पहले कुछ व्यापारियों ने मीरा बहन के एक मोर्चा निकाला था और शांतता प्रिय मार्ग से निकाला था वो मोर्चा यशस्वी हो गया उसके बाद में उन्होंने निवेदन भी दिया वातावरण बहुत ही शांत हो गया था एकीकरण समिति के जो मोर्चा है उसमें कुछ लोग इन्वॉल्व हुए थे वो भी उसमें पॉलिटिकल पार्टी के नेतागण गए थे मगर कल से जो पुलिस की भूमिका है एक उनसे तो भी पार्टी का एजेंडा ये पुलिस चला रही है क्या ऐसा संदेह हमारे दिल में निर्माण होता है राज्य के मुख्यमंत्री को अभी निवेदन भी दे रहा हूँ की ऐसे अगर मेरा भयंकर शहर में चलता रहेगा तो कानून और सुव्यवस्था का अगर बोझबारा उठता रहेगा तो उसके ऊपर ध्यान देना चाहिए मैं पुलिस कमिश्नर से बात की अभी मधुकर पांडे जी से और उनको नाराजगी व्यक्त कर कि ये शहर शारदा प्रिय शहर है ऐसा नहीं होना चाहिए पुलिस की भूमिका जो है ये जो जिस तरह से वो कार्यकर्ताओं को पकड़ रहे हैं नोटिस दे रहे हैं अरेस्ट कर रहे हैं ये गलत है तभी खानी चाहिए तभी कुछ अगर गलत हो उन्होंने अगर मोर्चा निकाला और गलत कुछ किया रहेगा तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए मगर मोर्चा निकलने से पहले अगर आप गलतियां कर रहे हो तो तो पुलिस राजनीति कर रही है आप है तो आप आपके पास है तो ऐसे नहीं जरूर मैं राज्य के मुख्यमंत्री आदरणी देवेंद्र जी से अभी बात करूंगा कि मुझे नहीं लगता है कि स्टेट से होम डिपार्टमेंट से कुछ भी इंस्ट्रक्शन हमारे लोकल पुलिस को आया ये लोकल लेवल की पुलिस की फेल्यूर

दहा तारखेपर्यंत देण्याच्या पालन होईल आणि लवकरच मी त्या संदर्भात आज वृत्तपत्रांमध्ये बातम्या वाचल्या की माझ्या अधिकाऱ्यांना आता बोलवलंय आणि आमच्या निष्ठित कामगारांना पगार वेळ होईल याची दक्षता परिवहन मुख्यमंत्री